नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या 13 जुलैच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आप्पी आणि अर्जुन रूममध्ये बोलत असतात. तेवढ्यातच तिथे अमोल येतो. अमोल त्या दोघांना गप्पा मारताना बघून त्याने आणलेली बरणी घेतो. त्यात झुरळ असतं. अमोल ती बरणी उघडतो आणि त्यातलं झुरळ हळूच गुपचूपपणे रूमच्या आतमध्ये सोडतो. इकडे आप्पी आणि अर्जुन बोलत असतात, त्यांचं काही तिकडे लक्ष नसतं. अमोल हळूच दरवाजा लावून घेतो आणि बाहेरून कडी लावतो आणि तिथेच बाहेर थांबतो. आपलं काम झुरळ करते की नाही याची वाट तो बघत असतो. तरी इकडे आप्पी आरशासमोर येते आणि कानातले काढत असते. तर समोरच बघते तर काय झुरळ. आप्पी खूपच घाबरलेली असते. अर्जुनजवळ जाते आणि त्याला मिठी मारते. ती अर्जुनला म्हणते, अर्जुन अरे तिथे झुरळ आहे. अर्जुन म्हणतो, अप्पे अगं ते छोटंसं झुरळच आहे ना, काय घाबरतेस? आप्पी खूपच घाबरलेली असते आणि ती अर्जुनला घट्ट मिठी मारून बसलेली असते. तर इकडे अमोल तिचा आवाज ऐकून खूपच खुश होतो आणि बोलतो, झुरळाने आपलं काम केलं तर सिम्बा असंच काम करतो, असं म्हणत तो आता नाचायलाच लागतो. आता अमोल पुढे काय काय प्लॅन करणार आणि आप्पी अर्जुन एकत्र येणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.